मध्ये आहेत आपले प्रतिनिधी गजानन देशमुख आणि Kalyan मध्ये आदेश भोईर आहेत. पहिल्यांदा आपण जाणार आहोत Parbhani मध्ये. Parbhani मध्ये आज सर्वधर्मीय मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जरांगे पाटील सुद्धा सहभागी होणार आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्यारांना अद्यापही अटक करण्यात आलेली नाहीये आणि त्यामुळे सातत्यानं विरोध व्यक्त केला जातोय, निषेध व्यक्त केला जातोय. काय सध्याची परिस्थिती आहे, काय सध्या पाहायला मिळते?
श्वेता, आज संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ Parbhani येथे सर्वधर्मीय सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन केलं आहे. सकाळी 11 वाजता नूतन महाविद्यालयाच्या मैदानावरून हा मोर्चा जो आहे ते जेल कॉर्नर मार्गे नानलपेठ कॉर्नर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, तेथून गांधी पार्क आणि नारायण चाळ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत जाणार आहे. तिथे जरांगे पाटील आणि सगळे जे मान्यवर येणार आहेत त्यांची जाहीर सभा होणार आहे. या मोर्चामध्ये आज मराठा नेते मनोज जरांगे पाटील अंतरवालीतून 9 वाजता निघणार आहेत. 11 वाजता या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याच्यानंतर अण्णासाहेब महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत नरेंद्र पाटील ते स्वतः हजर असणार आहेत. बीडचे खासदार बजरंग सोनवणे असतील, आमदार संदीप क्षीरसागर, Parbhani चे खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, राजेश विटेकर यासह अनेक लोकप्रतिनिधी या संपूर्ण मोर्चामध्ये जे आहेत ते सहभागी होणार आहेत. खासदार जाधवांनी या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं. संतोष देशमुख यांची कन्या वैभवी हिने सुद्धा या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होऊन सरकारपर्यंत हा जो काही आवाज आहे तो पोहोचवण्याचा सगळ्या नागरिकांना आवाहन केलं होतं. त्यामुळे हा मोर्चा जो आहे तो महत्त्वाचा मानला जातोय. 11 वाजता थेट या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि मोठ्या संख्येनं जे आहे ते सर्वधर्मीय लोक या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. एकूणच मागच्या 25 दिवसापासून जी आरोपी आहेत, महत्त्वाचे आरोपी, ती अटक केली जात नाही. यासाठी जे आहे ते संपूर्ण maharashtra मध्ये ही बातमी घेऊन एकच खळबळ माजली होती आणि आतापर्यंत जो रोष आहे लोकांचा की आतापर्यंत ही आरोपी का अटक केली जात नाही, वाल्मिक कराड सारखा जो आरोपी आहे हा शरण येतो पोलिसांना किंवा CIDला हा आरोपी का सापडत नाही. एकूण बीडचे पोलीस असतील, CID असेल, आता SIT स्थापन करण्यात आली. तीन पद्धतीनं जो आहे तो तपास केला जातो, तरी सुद्धा पोलिसांना ही महत्त्वाची सुदर्शन घोले असतील, आंधळे असेल किंवा सांगळे असेल, हे आरोपी भेटत नाहीत. हे आरोपी का मिळत नाही यामुळे नागरिक जे आहेत ते संतप्त झाले आहेत. maharashtra ची पोलीस यंत्रणा इतकी कमकुवत आहे का अशा पद्धतीचा सवाल सुद्धा नागरिकातून व्यक्त केला जातोय आणि त्यामुळे जो आहे ती या मोर्चाला आज महत्त्व आहे.
अगदी.
आणि उद्या पुण्यामध्ये सुद्धा मोर्चा होणार आहे, तिकडे सुद्धा मनोज जरांगे पाटील जाणार असल्याचं समजतंय.
ओके. अगदी अगदी.
श्वेता.
त्यामुळे अनेक महत्त्वाचे नेते यामध्ये सहभागी होणार आहेत. आपण आता जाणार आहोत Kalyan मध्ये. Kalyan मध्ये आतिश भोईर आमचे प्रतिनिधी आहेत. आतिश, काय सध्याची अपडेट आहे? कारण आज पोलीस कोठडी संपते विशाल गवळी आणि त्याच्या पत्नीची आणि त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे.
जो मुख्य आरोपी होता विशाल गवळी आणि त्याची पत्नी जी साक्षी गवळी आहे त्यांना 7 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली. त्यानंतर 1 तारखेला पुन्हा 2 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे, कारण की काही जे त्यांचे पुरावे आहेत त्यांनी नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आणि जे सिम कार्ड होतं ते त्यांनी आणि बॅग जी आहे ती घाटामध्ये टाकली होती. त्यासाठी पोलिसांनी 2 दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती मागण्यात आलेली आहे. आता त्यानंतर आज पुन्हा जे गवळी आहे आणि त्यांची पत्नी जी साक्षी गवळी आहे त्यांना Kalyan कोर्टामध्ये हजर करणार आहे. 1 तारखेला युक्तिवाद झालेलं होतं पोलीस आणि जे वकिलांमध्ये की ते जो गवळी होता तो पळून गेलेला होता आणि त्यांनी जे पुरावे आहेत ते नष्ट करण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आलेलं. त्यामुळे 2 दिवस पोलीस कोठडी दिली होती आणि आता पुन्हा आज 10 वाजता विशाल गवळी आणि त्यांची पत्नी जी साक्षी गवळी आहे त्यांना हजर करणार आहे. त्यामुळे आज पुन्हा युक्तिवाद होणार आहे आणि त्यामुळे आज कोर्टामध्ये काय होणार आहे हे आता पाहावं लागणार आहे.
अगदी, त्यामुळे कोर्ट आज काय निर्देश देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद गजानन आणि आतिश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24.